आपल्याला करायची आहे चिंचेची कढी. चिंचेची कढी करताना सोललेल्या चिंचांचा घोळ करायचा. एक वाटी घोळ झाला पाहिजे. त्यामध्ये आपण 2.5 वाटी बेसन पीठ टाकलं आहे आणि बेसन पीठ टाकून त्यावर कोथिंबीर आपण अशी पसरवून ठेवलेली आहे. हे बघा, त्या चिंचेच्या कोळ्यामध्ये मी बेसन पीठ मिक्स केलं आहे. त्यामध्ये मी धनिया म्हणजे आपली कोथिंबीर अशी मी त्यात मिक्स केली, कारण ती फोडणी दिल्यानंतर कोथिंबीर आपली जळते. आता हे लसणाचे पाक काढून ठेवलेले आहेत आणि हे थोडेसे ठेचून ठेवलेले आहेत. ही घेतली मी हिरवी मिरची आणि हा घेतला मी कढीपत्ता. आता ह्यात आहे हिंग. सर्वप्रथम आता मी तेल तापलेलं आहे, त्यात टाकते मोहरी. मोहरी टाकल्यानंतर आपण टाकणार आहोत जिरे. जिऱ्यांना जळू द्यायचं नाही. त्यानंतर मी टाकलेला आहे आपला काप केलेला लसूण, तो पण जळू द्यायचा नाही, हे कुठलंच जळू द्यायचं नाही मिश्रण. आणि हिरव्या मिरच्या आणि हा टाकणारे ठेचलेला लसूण. जसं सुंदर असं गुलाबी रंग झाला पाहिजे. लसूण फार जळायला पण नको आणि फार गुलाबी रंग पण नको. तर हा गुलाबी रंगावर यायला लागलेला आहे, म्हणून मी आता टाकते कढीपत्ता. ते कढीपत्ता पण असा छानसा असा तडतडू द्यायचा, म्हणजे त्याचा अर्क त्याच्यामध्ये उतरतो. हे टाकले सगळं. आता हे घेणार आहे मी एवढंसं हिंग टाकायचं आणि हे टाकली मी हळद. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक प्रकार पडतो ठिकरी म्हणून. जर तुम्हाला ठिकरी करायची असेल तर फक्त हळद अवॉइड करायचं, हळद काही टाकायची नाही. आणि आता आपण करत आहोत कढी, कढीमध्ये हळद छानच लागते. आता हे सर्व मिश्रण असं तडतडून झालेलं आहे. थोडासा गॅस मोठा करूया आणि मी आता त्यामध्ये टाकणार आहे हे आपलं लिक्विड.
ही आपली चिंचेची कढी. त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत लगेचच मीठ टाकायचं. तर मीठ लगेचच भरभरून टाकून द्यायचं. परत एकदा विसळून हे एकदा पाणी टाकून द्यायचं. तुम्हाला जशा पद्धतीने कढी लागती, कुणाला थोडी लागती, कुणाला जास्त लागते. आता आमच्याकडे सर्वजण कढी भात म्हटलं की वेडे होऊन जातात, त्यामुळं मी कढी केलेली इतकी. आता यामधलं बेसन तुडतुडायला लागलं, बेसन शिजलं, चांगली उकळली की आपण ही कढी खाण्यासाठी घेणार आहोत. अजून आपल्याला ह्याच्यामध्ये एक पदार्थ टाकायचा आहे, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे गूळ. आता बघा, मी एवढा गूळ घेतलेला आहे चवीप्रमाणे, ज्याचे त्यांनी जसं गोड लागेल तसं घ्यायचं आहे, पण एवढा गूळ आता ह्या कढीसाठी पुरेसा आहे, म्हणजे ती आंबट गोड छान लागते. आता थोड्याच वेळात आपली कढी तयार आहे. आता एक लाईक आणि सबस्क्राईब तर बनतंच.